100% भाजप याचा साधा सरळ अर्थ 100% बीजेपी. सरत्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं शिंदे गट व अजितदादा गटाच्या मदतीनं निवडणूक लढवली, पण 2029ची निवडणूक स्वबळावर लढण्याची तयारी भाजपनं सुरू केली. त्यासाठी आतापासून मोर्चे बांधणी करण्यात येते. ज्या मतदारसंघात भाजपचा आमदार नसेल तिथं पक्षाचा उमेदवार तयार करायचा अशी रणनीती आहे. त्याच दृष्टिकोनातून भाजपनं पक्षांतरावर जोर मारलाय. पुरंदरचे माजी काँग्रेस आमदार संजय जगताप हेही भाजपच्या वाटेवर असल्याचं दिसतं. भविष्यात हाच आयाराम पॅटर्न कायम ठेवून त्यांना महाराष्ट्र काबीज करायचं आहे. यासाठी भाजपनं टार्गेट 288 निश्चित केल्याचं पाहायला मिळतं. हे धोरण नेमकं काय आहे हे जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय बोल बिंदास. 2014च्या निवडणुकीत भाजपनं 122 जागा मिळवल्या, तर 2019मध्ये पक्षाला 105 जागांवर समाधान मानावं लागलं. 2024मध्ये शिंदे गट व अजितदादा गटासाठी पक्षाला जवळपास अर्ध्या जागा सोडाव्या लागल्या, पण तरीही पक्षानं तब्बल 132 जागांवर मजल मारली. बहुमताचा जादुई आकडा गाठण्यासाठी पक्षाला केवळ 12 ते 13 जागा कमी पडल्या. तसं अपक्ष व इतरांना सोबत घेऊन भाजपला राज्य स्थापन करता आलं असतं, पण लोकांमध्ये आपली चांगली प्रतिमा राखण्यासाठी भाजपनं निवडणुकीनंतर युती कायम ठेवली व राज्यात भाजप, शिंदे व दादा गट महायुतीचं सरकार स्थापन झालं. मात्र 2029मध्ये स्वबळावरच निवडणूक लढवण्याचं भाजपचं मिशन असल्याचं दिसतं. पक्षाचे ज्येष्ठ नेते व केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी मध्यंतरी तर स्पष्ट सांगून टाकलं, सध्या सगळ्या महाराष्ट्रात भाजपचं मजबूत जाळं निर्माण झालंय, पक्षाकडे आवकही मोठ्या प्रमाणात दिसते. हेच हेरून भाजपनं ज्या विधानसभा मतदारसंघात पक्षाचा आमदार नाही तिथं पर्याय नेतृत्व तयार करायला सुरुवात केली किंवा नेतृत्व आयात करण्याचं धोरण अवलंबलंय. पुणे जिल्ह्यातला भोर हा पूर्वीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला. या मतदारसंघावर थोपटे घराण्याचं वर्चस्व राहील. 2024च्या विधानसभा निवडणुकीत मात्र भोरमध्ये संग्राम थोपटे यांचा धक्कादायक पराभव झाला. तिथं अजितदादा गटाचे शंकर मांडेकर निवडून आले, पण पुढची तयारी म्हणून भाजपनं संग्राम थोपटे यांचा पक्षप्रवेश घडवून आणला. आजही तालुक्यात थोपटे घराण्याचा दबदबा आहे, अनेक संस्था त्यांच्या ताब्यात आहेत. हे पाहता राष्ट्रवादी उमेदवारासाठी भाजपकडून लढणारे संग्राम थोपटे हे मोठं आव्हान ठरू शकतात. आता हाच सेम पॅटर्न पुरंदर विधानसभा मतदारसंघात राबवला जातोय. पुरंदर विधानसभा मतदारसंघात सध्या शिंदे गटाचे विजय शिवतारे हे आमदार आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या संजय जगताप यांचा पराभव केला. पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि काँग्रेसचे पुणे जिल्हा अध्यक्ष असलेले संजय जगताप यांचाही तालुका व जिल्ह्याच्या राजकारणात प्रभाव आहे. हे ओळखून भाजपनं त्यांच्यावरही जाळं टाकले.
जगताप हे लवकरच भाजपात प्रवेश करतील असं सांगितलं जातं. हे लक्षात घेतलं तर पुढची निवडणूक शिवतारे यांना जड जाऊ शकते. धुळ्याचे माजी आमदार कुणाल पाटील यांनीही काँग्रेसला सोडचिठ्ठी देत अलीकडेच भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांचा 2024च्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. इथं भाजपच्याच उमेदवारानं त्यांना हरवलं असलं तरी त्यांचा जिल्ह्यावरचा प्रभाव बघून त्यांना पक्षात घेतल्याचं बोललं जातं. त्यामागं लोकसभेचं गणित असल्याची चर्चा आहे. याशिवाय नाशकात अलीकडेच अंतर्गत विरोध असतानाही सुधाकर बडगुजर यांना भाजपमध्ये घेण्यात आलं. यामागं महापालिका निवडणुकांसोबत पुढची स्ट्रॅटेजी असल्याचं सांगण्यात येतं. राष्ट्रवादीचे माजी आमदार अपूर्व हिरे यांचा भाजप प्रवेशही भाजपच्या पुढच्या स्ट्रॅटेजीचाच भाग असल्याचं मानलं जातं. भाजपनं 2029च्या विधानसभा व लोकसभा निवडणुकीची आत्तापासून तयारी सुरू केली. निवडणुका स्वबळावर लढवायची म्हणजे राज्यातल्या सर्वच्या सर्व 288 जागांवर उमेदवार द्यायचे व 100% यश मिळवायचं हे पक्षाचं लक्ष आहे. त्यामुळं पुढच्या काही दिवसात पक्षात आणखी काही प्रवेश होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं? भाजप हे स्वबळाचं मिशन 2029 मध्ये प्रत्यक्षात आणेल का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.